अध्यक्ष महोदय, डॉक्टर विनय कोरे साहेबांनी राज्यातील पाणी पुरवठा संस्थांची कर्जमाफी या संदर्भात त्यांनी लक्षवेधी लावलेली आहे.
उपाध्यक्ष कुठे आहेत? उपाध्यक्षांना बोलवा.
केलं, सांगितलं ना आधीच, अगोदरच बोलले मी, वितरित के म्हणलं मी
ठीक आहे, असू दे, संपत नाही.
मी बोलतो बाबासाहेब, तुम्ही वितरित.
बोलले.
अध्यक्ष महोदय, या उत्तराला माझं हरकत आहे, कारण एखादा सदस्य लक्षवेधीच्या माध्यमातून एखादा प्रश्न ज्यावेळेला ह्या सभागृहासमोर आणतो त्यावेळेला शासन म्हणून त्याचं उत्तर द्यावं असं अभिप्रेत आहे.
पण कोण आहेत मंत्री? नाही, मंत्री कोण आहेत?
अध्यक्ष महोदय, हे जर उत्तर आपण वाचलं तर त्यामध्ये लिहिलंय की राज्यातील अडचणीतल्या दोनशे एकसष्ट सहकारी जलसिंचन संस्थांचं कर्ज माफ करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आणि हा निर्णय झाल्यानंतर सन्माननीय राज्यपाल महोदयांनी डिसेंबरच्या अधिवेशनात त्यांचं भाषा अभिभाषण करत असताना माझ्या सरकारनं अशा प्रकारचा निर्णय घेतला असं जाहीर केलं.
काय ते? हो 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 आहे ना.
आता ह्या दोन्ही गोष्टी झालेल्या असताना या उत्तरामध्ये पुढं विभागानं असं लिहिलंय की ह्या निर्णयाच्या अंमलबजावणीची कार्यवाही करत असताना वित्त आणि नियोजन विभागानं त्याला असहमती दर्शवली. माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की मंत्रिमंडळाची मान्यता झाल्यानंतर राज्यपालांनी घोषणा केल्यानंतर एखादा विभाग एखाद्या निर्णयाला असहमती दर्शवू शकतो का? हा पहिला स्पेसिफिक प्रश्न आहे. आणि दुसरा माझा प्रश्न आहे की आपण महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांना शासन स्वतःच्या खर्चानं कधी कॅनॉलच्या माध्यमातून कधी पाणी उचलून देण्याच्या माध्यमातून त्यांच्या शेतीला पाणी देत असतो आणि काही शेतकरी स्वतःच्या जमिनीवर कर्ज काढून अशा प्रकारे सहकारी पाणी पुरवठा संस्था करतात आणि त्यांनी काढलेली कर्ज थकीत गेल्यावर ती माफ करायचा निर्णय झाल्यानंतर आज सरकार अशा पद्धतीचा त्या ठिकाणी निर्णय घेते हे योग्य आहे का? आणि शासनानं जाहीर केलेली कर्जमाफी धरून शेतकरी त्या ठिकाणी थांबलेले असताना आज संबंधित वित्तीय संस्था त्या शेतकऱ्यांच्या जमिनी लिलावात काढायला लागलेल्या आहेत, याची जबाबदारी शासन घेणार आहे का? या तीन प्रश्नांचं सहकार मंत्र्यांनी या ठिकाणी उत्तर द्यावं.
अध्यक्ष महोदय, आत्ताच कोरे साहेबांनी विचारलेल्या प्रश्नाप्रमाणे त्यावेळेस मंत्रिमंडळाने दिनांक चौदा दहा चोवीस रोजी घेतलेल्या निर्णयानुसार राज्यातील अडचणीतील दोनशे एकसष्ट उपसा जलसिंचन योजनाची थकहमी कर्जमाफी करताना फक्त मुद्दल रक्कम एकशे बत्तीस पॉईंट चोवीस कोटी माफ करण्याचा निर्णय घेतला होता.
आता सव्वा वाजता आपण थकीत केलं की चारला परत सुरू करणार.
अगोदर यावेळेस असं घडायचं की मुद्दल फक्त शासन द्यायचं आणि व्याज हे मात्र वित्तीय संस्था त्या सहन करत होत्या. त्यावेळेस आपला निर्णय झाला चौदाला, त्याच्यानंतर पंधरा तारखेला लगेच आचारसंहिता विधानसभेची लागली, त्याच्यामुळं हे पुढची कारवाई करता आली नाही.
मला तर सांगायला लागतं. नाही, तसं काय चारला जर सांगितलं तर आणि झालं नसेल तर कोणतरी येऊन सांगू शकेल ना सभागृहात की लोक खालती उतरतील चार.
आणि त्याचबरोबर मीनवाईल एकतीस बारा दोन हजार चोवीसच्या रिझर्व्ह बँकेच्या मार्गदर्शक सूचनानुसार कर्जमाफी योजना करायची झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी राज्य शासनाने घ्यायची आहे.
कार्यक्रम कार्यक्रम झाल्यानंतर
याबाबत वित्तीय संस्थांना कोणत्याही आर्थिक भर द्यायचा नाही असे निर्देश दिलेले आहेत. या याचा सगळा विचार करून राज्यातील अडचणी दोनशे एकसष्ट उपसा जलसिंचन योजनाची थकीत कर्ज मुद्दल रक्कम एकशे बत्तीस कोटी रुपये आपण अगोदर द्याय मान्य केलं होतं, पण आज रिझर्व्ह बँकेने तशा प्रकारचं आपल्याला पत्र दिल्यामुळं दोन हजार ऑक्टोबर चोवीसपर्यंतचं आपलं दोनशे वीस कोटी व्याज याची पुन्हा आपल्याला तरतूद करावं लागेल आणि आपल्याला मंत्रिमंडळाच्या समोर जाऊन याची मान्यता घेऊन हे देण्यासाठी सरकार या ठिकाणी अशा प्रकारचं आपल्याला निवेदन करत आहे.
विभाग लोकांची दिशाभूल करते. महाराष्ट्र सरकार एखादा कर्जमाफीचा निर्णय जाहीर करत असताना तो रिझर्व्ह बँकेच्या नियमाच्या अधीन कधीच नसतो आणि रिझर्व्ह तुम्हाला ज्या वेळेला कर्जमाफी द्यायची असेल तर ती तुम्हाला तुमच्या बजेटमधून द्यावी लागेल. तुम्ही तशा प्रकारची घोषणा केली, राज्यपालांना घोषणा करायला लावली, शेतकरी त्या आशेवर बसले आणि आज त्यांच्या जमिनीचा लिलाव सुरू आहे, त्याच्याबद्दल शासन या ठिकाणी काहीच बोलत नाही. तुम्ही सकारात्मक निर्णय घेणार म्हणता, तर जोपर्यंत शासनाचा निर्णय होत नाही तोपर्यंत सगळ्या बँकांना ताबडतोब आजच्या आज शासन सगळी कारवाई थांबवण्याच्या सूचना देणार आहे का?
आत्ताच मी सांगितलं होतं की मंत्रिमंडळाची आपल्याला व्याजासहित मान्यता तीनशे बावन्न कोटी होईल. याच्या संदर्भामध्ये सदर प्रस्तावात माननीय उपमुख्यमंत्री, वित्त विभाग, मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून मंत्रिमंडळाच्या समोर फेर सादर करण्यात येऊन याला मान्यता घेण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आठ नंबर ना, कोण आहे मंत्री आणि कोणाची आहे?
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.